SM7 News या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आमदार राजेश पाटील यांच्याकडून नाभिक समाजासाठी 20 लाखाचे सभागृह मंजूर. तालुक्याचे आमदार राजेश पाटील यांनी आपल्या गावाअंतर्गत उपक्रमासाठी मिळालेल्या फंडातून तालुका नाभिक समाज सुधारणा मंडळ मानगाव येथील सभागृहासाठी 20 लाखाचा निधी मंजूर केल्याबद्दल समाज सुधारणा मंडळाकडून आमदार पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेऊन आभार व्यक्त केले. चंदगड नाभिक समाज सुधारणा मंडळ ही तालुक्यातील एकमेव कार्यतत्पर संघटना व त्यांचे कार्य लक्षात घेऊन या समाजातील मंडळींच्या बैठकीसाठी सुसज्ज सभागृह व्हावे अशी मागणी समाजातील लोकांनी आमदार पाटील यांच्याकडे केली होती. त्यानुसार आमदार राजेश पाटील यांनी आपल्या फंडातून 20 लाखाचा निधी सभागृहासाठी मंजूर केला. याबाबत चंदगड तालुका नाभिक समाजाने तातडीची बैठक बोलावून आमदार पाटील यांचे आभार व्यक्त करण्यासाठी सभा आयोजित केली होती. यावेळी चंदगड तालुका माध्यमिक शिक्षक पतसंस्थेच्या चेअरमनपदी समाजाचे कार्यकर्ते सुनील सप्ताळे यांची चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर नाभिक समाजाच्या श्री संत सेना महाराज नाभिक पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध होऊन चेअरमनपदी गुंडू जानबा शिवनगेकर, उपाध्यक्षपदी श्रीमती गीता रानबा बामणे यांची निवड झाल्याबद्दल आमदार राजेश पाटील यांच्या शुभहस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अनिल शिवनगेकर यांनी केल्यानंतर आमदार राजेश पाटील म्हणाले, नाभिक समाजाचे इतर समाजावर खूप मोठे उपकार आहेत. त्यामुळे समाजाच्या एकोप्याला हातभार लावण्यासाठी आणि हा समाज कायमपणे संघटित राहण्यासाठी समाजातील लोकांना एकत्रित येण्यासाठी आपण हातभार लावण्यासाठी हा निधी लावत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी कार्यक्रमाला नाभिक समाजाचे जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा बामणे, तालुका अध्यक्ष मारुती संकपाळ, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर न्हावी, शंकर शिवनगेकर, शंकर कोरी, संजय शिरगावकर, संजय शिंदे, आनंद शिवनगेकर, शोभा नावलगी, महादेव शिवनगेकर, वैजनाथ शिवनगेकर, महादेव बाबू शिवनगेकर, विष्णू बामणे, धुळाप्पा शेरशेट्टी, लक्ष्मण शिवनगेकर, दिनेश शिवनगेकर, विजय शिवनगेकर, संतोष शिवनगेकर, अनंत शिवनगेकर, विक्रम शिवनगेकर, गोविंद बामणे, गुंडू शिंदे, दशरथ शिवनगेकर, चंद्रकांत गडकरी उपस्थित होते.
तसेच चंदगड तालुका नाभिक समाज सुधारणा मंडळ माणगाव व चंदगड तालुका श्री संतसेना महाराज नाभिक सहकारी पतसंस्था माणगावची मासिक सभा खेळी शनिवारी व रोजी संघटनेच्या कार्यालयात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. सदर सभेमध्ये संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी करण्याबद्दल एकमताने विचार करण्यात आला. तसेच पतसंस्थेच्या अध्यक्ष उपाध्यक्षांची निवड करण्यात आली. अध्यक्ष म्हणून गुंडू शिवणगेकर यांचे नाव अनिल शिवणगेकर यांनी सुचविले, तर उपाध्यक्ष म्हणून गीता बामणे यांचे नाव अनंत शिवणगेकर यांनी सुचविले. त्याला सर्व नूतन संचालक, जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा बामणे, तालुका अध्यक्ष मारुती संकपाळ, उपाध्यक्ष ज्ञानेश्वर न्हावी, सर्व उपस्थित सभासदांनी निवड एकमताने मंजूर केली.